काकू, तुझे लुगडे आहेत का ग?
काय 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 करायचे?
आता
दी बरं मला घालायचे तर.
बर, आता लुगड्यावर आलीच का?
मग काय करू बाई?
बर, अगं नेसते काय तुला नेसायचे? पायलीचे 15 ना आदलीचे 16 आहे.
अशा साड्या नाही पाहिजे.
नाही का, नक्कीचे लुगडे आहेत नक्कीचे.
हा, दी.
गाऊन कसा वाटतंय सांगा बरं, नवीन गाऊन.
लय भारी.
आता हे आणला का या बाबा अजून?
अहो आई, गाऊन नव्हते ना, फाटले होते म्हणून एक घेतलाय फक्त.
आता आताच मध्ये आणला होता इथं गावातून दोन गावना, अजून मध्येच घेतल्या होत्या, पुन्हा आता अजून ही आणला.
कधी? अहो आई, त्या डिलिव्हरीच्या वेळेस घेतले होते, मग मला ते घालत होते डिलिव्हरीच्या वेळेस.
हा.
अगं पैसा पाणी हाय, नवरा देतोय मुकाट्या चुकाट्या, काय झालं नाही तिला घ्यायला? हा हा हा, आणि कोण टाकायच्या
आता काय करायचं, साड्याला गिरायक बघायचं आणि गावनाला चाटी घेऊन या आता.
कशाला? नाही नाही, गावनाच नाही सुद्धा ती मागत मागत घरी आहे इथंच ना.
हे गावना मग हो की लुगडं पण घ्यायचं ना याच्या अंगाला.
हा हा हा,
दोघीला बी म्हणते बरं का, मी एकीलाच म्हणत नाही. हो हो
हा आई, आता इथून आधी मला तर पैसे दिले नव्हते गावना घ्यायला, आता आता
ती तिचा नवरा देतोय, ही हिचा नवरा देतोय. हा
हा हो, म्हणूनच म्हणलं आता दोघीला बी का नाही
आज द्यायचे. मी जाते साड्या.
बरोबर.
त्याला सणा वाराला सक्रातीला, आता उद्या नव्याच्या पौर्णिमाला हीच घालून चालायला
मला बी नव्हते दिले, मी बी पैसे जमा करून घेतले तर.
हा, आणि ह्याला बी घराच्या बाहेर
लावायचं.
अहो आई, ब्लाऊज शिवायचे झाले नाहीत म्हणून नाही तर आम्ही कामामध्ये
हाकलून द्यायचं.
म्हणूनच म्हणलं
पाण्यामध्ये मर्दाचे भिजत येतं नुसतं असं थंडी भरून येते म्हणून घालायचे येते, माहितीये का तुम्हाला?
करा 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 करा.
आधीच तर लोक नावं ठेवतात असलं घालवल्यावर, आणि तुम्ही अजून हेच घालून हे करा.
काकू, यांना गाऊन आणून दे, मला लुगडे आणून दे.
हो, तीच करायचंय,
हो माय, इथं लयच घालून दिवा लागेल.
तिला लुगडे, तिला लुगडे आणून दे.
तीच करायचंय आज. हा, तिला बस एक चाटी लुगड्याचा
<laughs> तिघीचे तिघीचे.
आणि 10 फूट आता आता 10 फूट आहे, पुन्हा 12 फूट उंच दिसते लुगडे.
घेऊन येते ह्याला, दोघीला दोन चाटी गावनाची आणते. नाही लुगड्या नाही दिसत पुन्हा, हे असे काठीवर दिसते या, हे असल्या डरेसानं काठीला लिपाटी लावल्या म्हणून.
लुगडं नाही दिसत.
करा ना, करा ना, करा ना, करा.
नाही तुम्हाला दाखवणार मी आता बदलून येते. मी माझ्या पैशाने घेतलाय माहितीये का तुम्हाला? कोणी दिले नाही मला पैसे, अब्दून अब्दून राहिले मी.
कुठं कामाला गेले होतीस का कुठं नांगरावर तुझ्या पैशाने घ्यायला?
एक एक रुपया जमा केलाय माहितीये का मी?
आता आग ती
तुझ्याकडे कुठले पैसे आले?
एक एक रुपया
खुरपाय गेली नव्हती का एक 8 दिवस?
हा, एक एक रुपया कशाचा केला
8 दिवस खुरपाय गेली नव्हती का? हा?
सगळ्यांनी दिले, सगळ्यांनी दिले.
मला सांग की.
सासऱ्याचे मागून द्या 10 रुपये, द्या 5 रुपये, द्या 1 रुपया, आणि तिला इतके सासले
म्हणा की मी माझ्या स्वतः घेतल्या पैशानं गावना.
ना ना, मला किती दिवस लागलेत माहितीये का मोजून?
पैसे. करा हा, करा करा
25 दिवस लागले तर 500 रुपये जमा करायला.
मग तर म्हणलं की कुठं गेलतीस का नांगरा फिंगरावरती तू आले तुला पैसे तो घेतल्या तुझ्या कष्टावर गावना.
करा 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 करा.
आता इथून मोरी बी तशाच घे.
मग तसेच घेते की आई.
बरं बरं, मग तुझी पाठ थापते ते.
ह्याच्या आधी बी तसेच घेतलेत की मी, जमा करू करू जमा करू करू.
बरं, अजून घे, आयुष्यभर बी तशाच घेत राहणं. मला बी चांगलंच आहे.
काय झालंय?
गावना म्हणते मी माझ्या कष्टावर घेतल्या, आता मला कुठं नांगर हाना गेली होती.
बाई, ह्यांना तर मागून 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 राहिले मी.
घरी आलं नाही घरी की लगेच तिथं हागणं मुक्त बंद करते माझं. बघू 50, बघू 10, बघू 20, पॅन्टी मधले पैसे काढून घे. काय आले की आहो आहो, ते आहो आहो म्हणल्यावर तर असं टाळकच फिरायला लागले बाबा माझं. ते आहो शब्दानी बाबा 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 विचारता सोय नाही.
हा,
संघ काढायचे पप्पा म्हणते आता.
ती झोपे सुद्धा मला आहो शब्द आठवला, असं टाळकच फिरायला लागलंय. माणूस काय कामाला बसलं आहो काय करायला लागलं आहो, घरात आलं की आहो, 10 रुपये द्या, आहो ही करा, आहो पाणी आणा, आहो लेकराला घ्या.
मग काय म्हणायचं, म्हणायचं काय?
ते आहो आहो म्हणून असं टाळकं फिरायले बाबा.
करा करा ए करा हा, करा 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 इकडे बघा.
त्या महाराष्ट्रातल्या कित्येक लोकांचं टाळकं फिरत असेल ते आहो शब्दाने. आहो आहो शब्द असा टोकरीला किर्याक करायला लागला माहिती का तिच्या.
हा, करा करा करा
आता तुम्हाला बोलतात की
त्यांच्याशिवाय जमत
करा
आवडेना. आता तुमचं
तुमचं.
करा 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 करा.
सगळं तुमचं सुशिक्षित काय नु घराणा आहे तुमचा दोघाचा.
तेच म्हणलं
आता आम्हाला कुठं
आता काय
बायकोशिवाय.
येते होय वा
दोघाचा घराणा आहे का आमचा
आगा मागा
तुमच्या दोघाचा?
दोघाचा? हा, तुम्ही कुठले होत?
आम्ही घरातले आहोत, आमचं कसं गावठी आहे.
उपरी आहोत का तुम्ही? उपरी? हं.
होय वा आलाव का? होय वा काय करायला आता आम्हाला आहो आहो येत नाही ना असं तुमचा दोघाचा.
मग त्यांना म्हणते मी संघकाराचे बाबा म्हणू का, तर नका म्हणतात म्हणू तसं.
हा.
मग मी तरी काय करू?
हा.
अगं ते आहो फक्त म्हणू रे बाबा, तुझ्या बघ कोपरापासून पाया पडतो.
मग काय म्हणू, काय म्हणू तरी काय मी?
हा, हा बघ सगळ्या समोर पाया पडतो, पण ते आहो काय मला म्हणू नको.
काय करू, मला कसं तरी व्हायला.
आणि माणूस बसल्यावर जरा शांत बसू त्याचा जरा 2 मिनिटं 3 मिनिटं इथं कुठं तरी आले घरामध्ये की माणूस
आई काय म्हणायचं असतं मग? संघकाराचे बाबाच म्हणू का?
काय नाही नुसतं बघा जरा 10-15 मिनिटं बसू द्या जरा रिलॅक्स.
असं म्हणायचं कारभारी व कारभारी कारभारी व कारभारी असं
आहो
आता कारभारी म्हण.
म्हणायचं.
आणि ती आहो
अहो मला पैसे पाहिजे असेल तर काय करायचं मग? कुणाला
यायचं पैसे द्या म्हणायचं, ते आहो फक्त म्हणे जाऊ नको.
मला पैसे पैसे द्या.
ते आहो म्हणलं की दिमाकाची आटी नुसती अशी बत्त्या गोल व्हायला लागल्या.
अहो म्हणायचं नाही, असं म्हणायचं फक्त नाही. कारभारी पैसे द्यावं, झालं गोष्ट मिटली.
कारभारी पैसे द्या म्हणले की 50 मध्ये 100 रुपये काढून द्यायचे.
हा ते काय होऊ दे, पण कारभारी म्हणाय.
बरं आहो म्हणण्यापेक्षा शेट म्हणायचं काय होत आहे का? तसं बी नाही जमत.
अहो शेठ म्हणायचे.
हा, पुन्हा आहो शेट म्हणायचं, आहो शेट ते तसं जर
जमतं की सांगा शेठ म्हणायचं.
तिथं सकाळी पैसे
आमच्या अंगाला गु लागला की गुस आहे काय?
आहो शेट म्हणायचं.
गुसाय
गु नाही तर काय आहे?
नाही म्हणा ना,
नाही नाही.
भाजीच आहे ती.
भाजी,
भाजी साहेब वांग्याची भाजी सर का वांग
वांग्याची भाजी आहे, टरकल दिसना का?
वांग्याची भाजी. हो हो, वांग्याची भाजी.
निर्मळ परा किती बघतात वखरी येते.
बघा की
लागले पळायला बाहेर काहीतरी इथं हे करून नारळ मुनी
हो
थांबा मी आले.
गळ करून
कळीचा नारायण
काय केली कळ? काय केली का कळ?
सत्याला फक्त काय व्हावा मग बघतो तुमचं.
जा की मग बघ जा, मग
हा
माझ्या सतीला नेऊन फेका तिकडं, लय घाणेरडा आहे.
जा जा बघ जा, मग काय करायचं ते कर जा.
हा, त्याला महिन्याला 5000 रुपये घातलेले.
काय ना आमचा तुझा हा घातले तर मग त्याचे 10,000 वसूल करतो जा.
तात्या मला म्हणला तुम्ही एवढे गोचर होत केलं काय, लक्ष कसं दिलं नाही? हा नुसतं रोज
लक्ष कसं दिलं नाही मग ते बघ म्हणा.
या
उठून वाडा आणाय चाललोय, वाडा आणाय जायचंय, नखरे
नाही
तात्या तात्या म्हणला होय गोचडा
नुसते.
हा
कसं होऊ दिलं एवढ्या जणांना
हा
आपण डॉक्टर कशाला आहे?
काय केलं? त्या तात्याला आण बरं इकडं माझ्याकडे, त्याला सांगते तात्याला काय केलं काय नाही, कुठं गेला कुठं नाही.
हा
त्या तात्याला बी सांगते आणि तुला बी सांगते पुन्हा.
तात्या डॉक्टर आहे,
त्याला काय सांगते,
हा
इंजेक्शन काय गोचराचं काय औषध पाणी.
त्याचं रक्त सगळं पिऊन घेतलंय म्हण.
त्याला न त्याला का गळ्यात बांधून हिंडावा का? त्यानं ढोंगणा कोण मी मुंडक्या कोण दोघाच्या मध्ये.
माग ते सगळे गोचडे मी व्यवस्थित करून दिले होते,
आणि
हजार बाराचं झालं.
फक्त 2-4 हा
आम्ही आम्ही हजार बाऱ्या घातलेत की त्याच्या गोचड कमी केले तर.
दोनदा गोचडे तुम्हाला हे करून दिले मग नीट.
बरं आमच्या गुळी बुळीला आणलाच गौर घालायला ती वासरू घरात कमी होता ती अजून ती आणलंच आम्हाला.
जा ए लांब नाही तिथं तिथं ह्या सूरज धनगराच्या इथं गाय आहे, जाऊन बघ त्याला गोचड किती आहे त्या वासराला गाईला.
काय नाही गोचडे बिचडे फक्त सत्याला काय व्हावं मग तुमचं बघत.
जा बघ जा काय करायचं ते कर जा.
जा जा काय करायचं ते कर जा.
हा काय करायचं नाही.
माय मामा तुमचा सत्य आहे ना, त्याला हाड म्हणलेला बी कळत नाही, हुडबी म्हणलेला कळत नाही.
हो हा जा जा कुठं गळ्यात बांधून
बघ ए, साडी घालून आली ती.
हा बघा ती साडी आली पटकन टाकून अंगावर.
तिथं जा ते सध्या घे गळ्यात बांध आणि जा हिंडत कुठं जायचं
आणि
नाही तुम्ही डोंगना कोण आणि मी मुंडक्या कोण बांधून असं मध्ये आडवं चलत जाऊ त्याला जोका करीत,
आमच्या आम्हाला बघू दे धंदा.
माय माझा नवरा कसा बघत आहे बाय माझ्याकडे.
म्हणजे त्याला गोचिडच व्हायचा नाही कुठं.
बघ.
मध्ये ती लोंबत जाईल.
अगं ती जाऊ दे ना बघ.
त्या वासराला घेऊन.
सत्याला सांभाळायचे म्हणून म्हणून रोज 500, रोज 500,
हा हा,
बाया कवा दिले तर
दिसाड 500.
जन्मा 500 दिले नाही तर 1000 दिले.
500?
ती बायकोला घरात पुरतेत का लेकरायला?
तुझी बायको हागणं मत बंद करीत या विचार.
ऋतुजा इकडे इकडे पटाकणार, इकडे पटाकणार.
ये इकडे माय पटांगणा जरा ये, बोलत जरा खरं पक काय असेल ते.
मी नानाला 1000 रुपये दिले. <laughs> खरं पक्क बोलून निघाले माझं.
हा, आणि तो किती मागून घेतले त्याच्याकडून?
मी लय वेळेस घेतले तर
किती बारा घेतले सांग ना खऱ्यानं.
नाही, 500 500 किती वेळा दिले तू त्यांना आतापर्यंत?
त्यांना काय 4-5 वेळेस दिले तर.
आता काय करायचं?
आणि मग काय आहेर केलात का?
काय करायचं मग तिला बिस्किटाला
का उपकार केलात
तुम्ही सत्याला मारा तू उपकार
पण
का धर्म केलात का?
करावं का?
आम्ही तर सांभाळतो त्या मुका जनावरला.
पण
हे बघ,
काय काय सांभाळलंय?
घरात.
आमच्या आमच्या
आई
मारणे घातलं त्याला, मारण्याचं सगळं हे
इमानदारीने आम्ही आमचं.
ओ
करून
मग आता काय करावं?
आई, 3
गोचडं करून
ए बाबा
वर्षापासून 50-50 रुपये घ्यायली मी नानाकडून.
जा जा तुझं
मग तर म्हणलं की 500 रुपये तुझ्या खर्चिले असतील तर त्याच्या त्या मुक्या जनावराच्या इमानदारीने त्याला मोप आम्ही सांभाळतो.
हा माझ्या ते रक्त जळून त्या 500 रुपयानं रक्त गेलं की जळून जळालं माझं.
काय त्याचं रक्त तुम्ही पिलं सगळं.
हा
वाढ आणायला जाईल म्हणून म्हणून कॅम्पावर
मग आता काय करावं त्याला?
नाही
जाऊन बसायचा.
आता ती किड्यालाच
कॅम्पावर जाऊन
हा
आहे तर
बसतोय.
त्याला त्याला महाग किती वेळा म्हणलं त्याला कमी होते गोत्र तवा धुवा धुवा नाही.
त्याच्या गोचिड तुटत नाही त्याचं.
दोन्ही गोचरे कमी होत असते.
धुवून धुवून आमचा जीव कटाळून गेला रे बाबा.
बाई काय ते घाणेरडं हाय सत्या तुमचा, त्याला चल म्हणलेलं बी कळत नाही.
हे बघ,
काहीच नाही.
अगं ते लय आहे ग, लय ती ही आहे सध्या जलसा आहे, ती लय प्युअर जलसा आहे.
हो म्हणल्याला बी कळत नाही, ये म्हणल्याला बी कळत नाही. असं गावरान जनावर असतं इतकं त्याला खादगी घातली माझ्या महागा आला असता पळत.
आणि मी मामा
त्याच्यापेक्षा एखादा हाल्याचा सांभाळ असत ना ना.
ती माझ्या कुठं पळाला असता.
ती माग आला असता होय होय करीत पळत आला असता.
हिडीव किती झाले असते त्याचे हाल्याचे.
मग ती कसले वगैरे पळत होती.
ते आपला कसं नुसतं इकडे म्हणलं की डगळाक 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 करीत येऊन माझ्या पैसे उभा राहत होतं.
एकाचं गुरु नाव ठेवलं होतं, गुरु इकडे म्हणलं की गुरु पळतच यायचं आमच्या माग.
ह्याला गुरु
आणि हे गुरु बघा येड,
आणि हे गुरु आहे
आणि बघा ही
बघा हे येड,
उकड्यात असं म्हणत उकड्यात आता असं म्हणतो
धड येड ना धड सियान, त्याच्या ते त्याच्या जीवाला भोग आणि आमच्या ते आमच्या जीवाला भिरूड.
त्याला होत ते आता त्याला आता हे खितक बुचकंड टाकून आलो, त्या शिवरीचे फटे मोडून टाकले खायला.
खायला मागे पुढे बघत नाही पण काय.
पुन्हा त्या पोलिसीच्या इथून
खाऊन खाऊन नुसतं हाडत चालले.
आणि मामी मी त्याच्या इतके मायाने शिंग बघा गेल्या, मला धडकच दिली बाई.
ते वा गायराच काय गाजराच नेलं ते टाकलंय खाल्लंय चपात्या टाकल्या.
एवढ्या उसाच्या काल मुसकांड्या करून ठेवल्या होत्या त्याला सकाळ सकाळ.
4 दिवस पोट दुखायला लागलं.
अगं काकू त्याच्या
हा,
काय होईल त्याला?
मायाने मी इतके जवळ गेले, त्याच्या शिंग बघायला त्यांनी काय धडक दिली बाई.
झाला का त्या गावनीचा तर विषय कुठल्या कुठंच गेला वा.
केवढा वासरू झाला असतं त्याला गोत्र ते द्या.
आता काय करावं, गावना आणल्यात आता तुम्ही गावना आणणार घालायला ते आहे तयार.
ए मी काय म्हणतोय त्याला आले केस, तू माझा ऐका एकदा आपण त्याला भादरू तुझी गोत्र होत का?
हिला हिला लाज वाटत नाही, हिनं कशाला गावनी घालायची या?
तुम्ही माझा ऐका.
काय घालायचे?
मरणाचं तिथं धुणं धुवून मला नाका सगळी सर्दी उतरली या म्हणून घालते, पुन्हा घालते की साडी लागला बोलायला. पडले त्या दिवशी पाण्यामध्ये मरत होते.
कोड म्हणून पडली की पाण्यात पाय घसरून.
आलतच का आणखीन दुसरं असेल म्हणून.
हा मग झाले
एक निस्तारता निस्तारता नाका नळी जीव आला.
अगं दवाखान्याचं दुसरं, तुम्ही पुढचं कसं काय बी बोलता?
दवाखान्यात आणलं होतं तिनं राशीला दवाखान्यात, पण ती
आता मग
काय करू,
सासू
लागल्यावर दवाखाना तर करावाच लागतोय,
धुणं झेपलं नाही, अवसान सगळं गेलं.
आग मग चोळलं की हात पाय तिच्या औषध लावून तो चोळलंच की तेव्हा राहिलं की मग का मग.
आळ बी करावं लागतोय आणि बळ बी.
मरणाचा हात आधीच उजवा दुखतोय माझा, पुन्हा त्या त्या दिवशी बसलं मला पेच सगळा हे
हा
काय आता शेवाळ्या दगडावरून पाय
पायाच्या नडग्या नडग्या दुखायचं.
आता धाकट्या सोनाचं बी हे दुखत होतं ते दुखत होतं, आता का दुकान आहे की हा का दुकान नाही आता?
घसरल्यावर काय माणूस मुदाम पडतं का? तर तिलाच माहिती बाबा, आपल्याला काय ठाऊक आहे.
हा किती कोंगड पण आहे तर ह्यांचे.
हा.
आम्ही म्हणतो ह्यांना वाटतंय
लय
बाई नाना, त्या देवालाच माहिती बाई संसारचं ते काय दुखत होतं तर.
ती काय म्हणत्यात, ह्यांना काय कळत आहे आपल्याला, काय कळत आहे म्हणत्यात.
म्हणून बाई जायचं त्याच्या इमानदारीनं कसं राहायचंय तसं राहू द्या.
इकून एकीला कुचबुजत्यात काय, पण त्यांना मायानं म्हणलं सारी ह्या देशाला म्हणलं आम्ही दोघा नवरा बायकोनं येडा घालून सगळी रेग न रेग आम्हाला माहिती आहे म्हणलं.
काय म्हणत बसायचे रोजच उठून
तुम्ही आमचा नाद करू नका म्हणलं आणि आमच्या वाटाला जाऊ नका.
घाणन धुवून आण.
आम्ही सांगेल त्या
नाही ना.
एकदा सांगितलं काय आणि 10 वेळा सांगितलं काय.
परीनं राहा घरात. हा नाही तर उद्यापासून खुरपं घेऊन रानात खुरपाय जावं लागेल म्हणलं.
ते नका टाकू रेशमा कांदे, ते टाकायचं नाही, चांगलं नसतं.
आहे का माहीत? मग मी बी असा बोललो सुनायला, येऊ दे राग आला तर त्यांच्या नवऱ्याला. आहे का माहीत? जाऊ का आता मी?
जा
बघतो माझ्या
देऊ का चहा करून?
सत्याचं बघा,
धंद्यात आता.
होय ना ना,
सत्याचं काय आहे ती त्याला ती ही पाजा ती
हा
देऊ का चहा करून? झाला आता
मेडिकल
कर कर
तुमचं बोलणं आमच्यावर.
मधून औषध आणून
चहा कर की चहा मग.
त्या तात्याला बोलवून आणा बरं इकडं जाऊन.
चहा दिल्यावर एवढा गारजत नाही मी मग. चहा देत नव्हत लवकर म्हणून.
हा फक्त चहासाठी कळ करता बाहेर
आणि त्या सत्याला
हा
घरामध्ये.
सगळं गवत बी खाताय, माणूस आडवं टाकलं माणूस बी खाताय. येड नुसतं येड खादडच आहे,
अग अगं तू तर किती एका येळाचं सांच्याला एक टोपलं, दिवसाचं एक टोपलं, दोन टोपले.
त्याला खायच लागतंय तितकं.
अगं मरणाचं माझा एक खाबा ना खोबा गेला की गवत आणून आणून वाड आणून टाकू. किती बी टाकलं की बस बस, किती बी वर पुढून खातोय माग हाग खातोय माग.
त्याच्या जागी माहिती दोबड घेऊन देत होता, ती बरी होती घेतलेली असती तर.
हा आता तर वगार तर कसली भारी
लेकरा बाळानं दूध खाऊन तिरपती झाली असते लेकर बाळ.
झाल्या. हो, लय तिरुपती झाली असतीस तू.
अगं नुसतं खाताय खाताय नुसतं खाताय, माणूस आडवा टाकला तर माणूस बी खाताय.
तू खाऊन झाली असतीस तिरुपती, लेकरं नसते पण तू झाली असतीस.
मी बी खाल्लं असतं की
हा किती
हं.
काय? माझ्या का तोंडाला मुंगस आहे का? का मला किराळ लागतंय का? मी खायचं
द्या.
दुधाचे खाणारे तुम्ही
नव्हतं, मी सांभाळायचं कष्ट करायचं.
अरे तिच्या हातात तुम्ही नुसतं दहीन ताक जर खाल्लं, अगं बाया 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 म्हणताल, अरे काय ताकद दही हाय
नवरा बायको. हो,
काय कोणाला घालीत बसायचे करून
तूप. अरे काय तिच्या हातचं असं खाऊन आमचा जीव कटाळून गेला.
कटाळून गेलाय म्हणा.
हा तुम्हाला बघायला सुद्धा पाणी नाही मिळालं तुमच्या नशिबात.
यायला काय आहे?
तुमचा जन्मखंडन सुद्धा नव्हता कुठं तुमचा तवा.
नाना लय खायची बाई.
होतच की म्हशी.
हम्म.
जन्म खंडन म्हणा बघा आता कुठला शब्द, जन्म खंडन सुद्धा नव्हता म्हणा तुमचं.
हा दूध तुमचं जन्मखंडनच नव्हतं ना त्या टायमाला. आमच्या घरी दूध होतं तेव्हा. होतं का ग? हा
मग तिचं काय आहे का तिचं गावणीचं काय तिचं
काय गावनाच आणायचे आता घालायला सणा वाराला, सक्रातीला, पंचमीला.
इकडे का
आता उद्या नव्याच्या पुनवात गावानच घालू देत नाही. होऊ दे काय व्हायचंय ते व्हायचंय, घरात राहणं होईल की जाणं होईल.
आई
आई तुमच्या शब्दाच्या बाहेर नाही,
अगे
हा
तुम्ही जी गोष्ट नाही म्हणताल ती नाही करायची.
ए ए बायको, अगं आता नवीन राजा निघालाय की त्यांचं तुझ्यावानी कुठं चिंध्या देश येतात आता.
म्हणूनच म्हणलं काय बे?
आता त्यांना निघालाय ड्रेस,
हा चिंध्याच नेसलेल्या चांगल्या असतात ती.
थांबा,
गावना,
Jeans
मला फक्त
पुन्हा
top,
दोन ब्लाऊज शिवून घेऊ द्या, मग झालं मग माझं.
मॅक्स्या, पुन्हा काय
jeans top, jeans top.
मग
जीन
आधीचे ब्लाऊज
थांबा,
टॉप.
झालेत मला.
आपण बी काय करू, मागच्या काळात जाऊन नानाला काय करू, तसला नेहरू आणि लंगोट शिवू.
कोणतं?
जाऊ दे, तुला तुला लय आवडायला का मॅक्स्या घ्यायच्या? चल तुला उद्या त्याला जत्रातच घेतो मॅक्स्या.
बाई
आयला जाऊ दे तुला एकदा म्हणून.
आईला घ्या टी शर्ट आणि जीन्स पॅन्ट.
नाही नाही मॅक्स्याच घेतो तिला, दोन लांबकी पॅन्ट आणि दोन मॅक्स्या.
मी टी शर्टाची पॅन्ट जुगीची आहे का मी?
नाही कुठली,
हा
तुझ्या काळात नव्हतं तर कुठले घालतीस तू?
म्हणूनच म्हणलं पॅन्ट जुगी
आहा, कुठली नाही.
तुझ्या काळात नव्हतंच तुला काही.
शर्ट जुगी आहे का मी?
छे छे, कुठली
दोघाच्या बायका तुमच्या बाबा, पॅन्टी जोग्या, शर्टा जोग्या, टी शर्टा जोग्या.
ही ही आहे इकडे अशी पडणार
हा मला कशाला म्हातारीला
तुम्हाला होते सहा सहा वारी लुगडे पहिले चिंध्या.
सहा वारी एक साडी मी आणली केजवून तिला.
अगं आता फॅशनच आहे आता. म्हाताऱ्या बाया पुण्या मुंबईमध्ये गावना घालू घालू हिंडायला लागल्या. तिथं बघत नाही का तिथं
हा.
गावना नाही मामा.
मालकीनाची तिथं?
अरे लोकांना सरी घातली म्हणून आपण बी दुरी घालून फाशी घ्यायची नसती र.
हं?
मग येसन घालायची का?
हाय ती सोडायचं नसतंय, नाही ती बी धरायचं नसतंय.
ए, त्यांच्या काय?
लोक नाव ठेवीत्यात नाव.